नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला B S N L telecom कंपनीविषयी माहिती घ्यायची आहे, ज्यामध्ये आता या कंपनीने आपले रिचार्ज हे इतर कंपन्यांपेक्षा स्वस्त करून नव्याने पुन्हा एकदा आणलेले आहे आणि नक्कीच हे सर्वांसाठी फायदेशीर ठरतील. मित्रांनो, आजकाल दैनंदिन जीवनामध्ये जे रिचार्जचे भाव आहेत ते खूपच वाढत आहेत, त्यामुळे सर्व काही जण असंतुष्ट झालेले आहेत. त्यामध्येच आता B S N L या कंपनीने एक नवीन प्रकारचा आणि स्वस्त दरामध्ये असलेला रिचार्ज नवीनपणे समोर आणलेला आहे. तर मित्रांनो, चला बघूया कोणत्या प्रकारचा हा रिचार्ज आहे आणि याची सविस्तर माहिती घेऊया. तर चला मित्रांनो, विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळेच बी एस एन एलमध्ये पोर्ट करतील नऊशे रुपयांच्या आत असलेले सहा महिन्यांचे रिचार्ज. सध्या मोबाईल रिचार्ज खूप महाग झाले आहे. महिन्याला एक सिम कार्ड सुरू ठेवायचं असेल तर तुम्हाला दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपयांचे रिचार्ज करावे लागत आहे. ते करूनही तुम्हाला फोन आल्यावर ना धड ऐकायला येतंय ना धड फोन लागत नाही, तसेच इंटरनेट स्पीडही मिळत नाही. अनेक लोकांकडे दोन दोन सिम कार्ड आहेत, अशांनी तर पाचशे रुपयाची एक नोटच बाजूला ठेवावी लागते, असे सध्याचे दिवस आहेत. अशातच B S N L company हा एकमेव दिलासा आहे. बी एस एन एलची सेवा तशी खराबच आहे, परंतु जर तुम्हाला सिम कार्ड सुरू ठेवायचं असेल किंवा तुम्ही ऑफिस किंवा घरच्या वायफायमध्ये सारखे राहत असाल तर बी एस एन एलमध्ये तुमचा एअरटेल, जिओ किंवा वोडाफोन नंबर पोर्ट करणे फायद्याचे आहे. याची दोन कारणे आहेत. एक म्हणजे B S N L company ही लवकरच फाईव्ह जीमध्ये लॉन्च होणार आहे आणि दुसरे म्हणजे बी एस एन एलच्या केवळ आठशे सत्त्याण्णव रुपयांच्या रिचार्जवरती तुम्ही सहा महिने आरामात काढू शकता. इतर कंपन्या तुम्हाला फार तर तीन महिन्यापर्यंत व्हॅलिडिटी देऊ शकतात. बी एस एन एल कंपनीने आपल्या पोस्टमध्ये या प्लॅनची माहिती दिलेली आहे. ही माहिती त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर सुद्धा आहे. एकदा रिचार्ज केले की तुम्हाला एकशे ऐंशी दिवस म्हणजेच सहा महिने रिचार्जकडे टेन्शन राहणार नाही. बी एस एन एलच्या आठशे सत्त्याण्णव रुपयाच्या प्लॅनची माहिती घेऊया. आठशे सत्त्याण्णव रुपयांचा प्लॅनमध्ये वापरकर्त्यांना एकशे ऐंशी दिवसाच्या वैधतेसह कोणत्याही नेटवर्कवर अमर्यादित कॉलचा फायदा मिळणार आहे. तसेच दररोज शंभर एस एम एस देखील दिले जाणार आहेत. एवढेच नाही तर नव्वद जी बी डेटा देखील तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. याचा वापर कमी आहे किंवा बहुतांश वेळ वायफाय आहे त्यासाठीच तर नऊशे रुपयांच्या आतील हे पर्वणीच ठरणार आहे. वापरकर्ता इच्छित असेल तर तो संपूर्ण नव्वद जी बी डेटा एकाच वेळी वापरू शकतो किंवा त्याच्या सोयीनुसार दररोज देखील वापरू शकतो. समजा डेटा संपला तर तुम्ही डेटा पॅक देखील वेगळा मारू शकता. या रिचार्जद्वारे तुम्ही एक वर्ष हे अठराशे रुपयांमध्ये घालवू शकता. जिओ, एअरटेल आणि वोडाफोनसाठी तुम्हाला तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो.
यामुळे तुम्ही बी एस एन एलमध्ये पोर्ट केलं तर तब्बल दोन ते तीन हजार रुपये तुमचे वाचू शकणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा आठशे सत्त्याण्णव रुपयांचा प्लॅन आहे, ज्यामध्ये तुम्हाला सहा महिन्यापर्यंत व्हॅलिडिटी मिळते, तसेच डेलीचे शंभर एस एम एससुद्धा मिळतात आणि नव्वद जी बी डाटा तुम्हाला फ्रीमध्ये हा मिळत आहे. आणि याचा एक फायदा असा आहे की बी एस एन एल आता फाईव्ह जीमध्ये ट्रान्सफर होत आहे, त्यामुळे आता कॉलिंगची किंवा इंटरनेट स्पीडची कोणतीही अडचण आपल्याला येणार नाही. तर मित्रांनो, जर आपल्या घरी जो मोबाईल असतो ज्यामध्ये आपण डाटा टाकत नाही की जेणेकरून फोन येणे आणि जाणे याचा वापर करायचा असेल तर तुम्ही नक्कीच बी एस एन एलमध्ये पोर्ट करून या स्कीमचा तुम्ही लाभ घेऊ शकता. याच प्लॅनविषयी आता डेली डेटाची सुद्धा एक नवीन ऑफर येणार आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ आपण लवकरच आपल्या चॅनलवर टाकणार आहे. तरी सर्वांनी बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा की जेणेकरून व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला माहिती पडेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हालासुद्धा प्रोत्साहन मिळते आणि अशा प्रकारच्या नवीन स्कीम आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.